काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
नमस्कार, माझे नाव निकिता राजू शेळके. आम्ही LBSचे विद्यार्थी. आम्ही आज DB Bhosale college Koregaon येथे NSSच्या कॅम्प आयोजित केलेल्या आपत्ती व्यवस्थापन या कार्यशाळेसाठी उपस्थित झालेलो होतो. आम्ही प्रत्यक्षात आपत्ती आल्यानंतर मग ती कशी फेस करायची, त्याच्यासाठी कोणते उपाययोजना, ते आल्यानंतर ना आपण भीती न बाळगता आपण काय केलं पाहिजे, याच्यासाठी दिलेलं मार्गदर्शन हे खूप मोलाचं ठरलेलं आहे.
तसेच यामध्ये NDRFच्या टीमने आम्हाला आपत्ती येण्यापूर्वी तसे आपत्ती आल्यावर आपत्तीग्रस्त लोकांना कशी मदत केली पाहिजे, तसेच आपत्तीपासून वाचण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या पाहिजेत या संदर्भात मार्गदर्शन केले.
वैभव, अनुभव आले सांगा की.
हो, असा आला की आपण आपत्ती आल्यावर कोणत्या संकटाला सामोरं गेलं पाहिजे.
तू शिवबाचा मावळा.